ओके, पूर्णपणे पत्र्याची दुरावस्था झाली. म्हणजे यांना यांना या ठिकाणी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बघू शकता का पावसाळा ऐन पावसाळ्यात या लोकांना राहायची परिस्थिती निर्माण होणारी. आपण लवकरात लवकर याची दखल घ्यावी अशी आमची सरकारला विनंती आहे. आपण मागं पण पाहू शकता का हे पूर्णपणे आता ओपन झालेले आहे. या ठिकाणी पण बघा तुम्ही, अशा पद्धतीने पूर्ण घराचं नुकसान म्हणजे शंभर टक्के या घराचं नुकसान झाले. आपण लवकरात लवकर याची दखल घेऊन यांना न्याय द्यावा अशा पद्धतीची या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे मागणी करतो.
रात्री जनावरांना नशीब मी म्हणते.
आपण बघू शकता रातच्या या वादळाने या घराचं होना लक्ष्मणला होना होना नामदेव लांडे यांचं हे घर आहे.
हो ना नामदेवला.
अतिशय भयानक अशी या ठिकाणी परिस्थिती झाली. पूर्णपणे हे छत उडून गेले. घरातलं असलेलं सगळे नुकसान आपण पाहू शकता. या ठिकाणी त्यांच्या मंडळी आहेत. आपण आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती की तात्काळ पंचनामा करून या आवून पुढे असलेल्या पावसाळ्याचा दिवस तोंडावर आलेले आहेत आणि रात्री झालेल्या पावसामुळे बघू शकते भात पण भिजले. म्हणजे जे चार महिन्याचं नियोजन शेतकऱ्याचं असते अशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत त्यांच्या मंडळी आहेत. आपण काय सांगू शकता, रात्री कशा पद्धतीने हे वादळ आलं, तुम्हाला काय कसं काय कळलं?
अहो काही कळालंच नाही, कळायच्या आताच ही असं घटना घडून गेली. मी तिकडनं येत होते, पूर्ण प- पत्रा उडवून दिला आणि मला काय सुचना पण इथं काय करावं काय कळना. हा सरकारला माझी हीच विनंती आहे का मला ब- माझ्या या गेलेल्या याची म- भरपाई करून द्यावं.
काल दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रो रोजी अजनावळे गावामध्ये रात्री दहा वाजता अचानक निसर्गाचा कोप झाला आणि तुफान असं वादळ चक्रीवादळ झालं. या वादळामध्ये या ठिकाणी दिनकर धोंडू आडारी हे आपल्यासोबत आहेत. यांचा यांच्या मुलाचा विवाह सोहळा होता. रात्री हळद होती. अगदी लोक जेवायचे बस जेवणासाठी बसणार होती. त्याच याच्यामध्ये अतिशय जोरदार वादळ झालं आणि त्यामध्ये हा लावलेला जवळजवळ तीस ते पस्तीस हजाराचा मंडप होता. त्या मंडपाचं देखील पूर्णपणे नुकसान आपण झालेलं पाहू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व असलेलं जेवळ जेवणा जेवणाचंही भरपूर असं नुकसान झालं, त्यांचं आहेरांचं देखील नुकसान झालं. या चॅनलच्या माध्यमातून मी तहसीलदार साहेबांना सांगू इच्छितो की आपण याची दखल घेऊन या सर्वसामान्य व्यक्तीला याची नुकसान भरपाई भेटावी अशी या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी गावामध्ये देखील भरपूर असे घरं आपण पुढं बघणारच आहोत. अनेक घरांचं देखील नुकसान केलं आहे. समोर समोर बघू शकता ते होना लांडे यांचं घर आहे. त्या घराचे पूर्णपणे पत्रे उडून गेलेले आहेत. आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की तात्काळ पंचनामे करून त्या अनेक ठिकाणी या ठिकाणी नुकसान झालेले आहेत. आपल्याला आपत्कालीन व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून तात्काळ या लोकांना नुकसान भरपाई भेटावी अशी पद्धत या अशा पद्धतीची मी सरकारला विनंती करतो. तहसीलदार साहेबांनी तात्काळ दखल घेऊन या सर्व गोष्टींचे पंचनामे करावेत.